नमस्कार सर्वांना, जय जिजाऊ, जय शिवराय. तर आज आपण बनवणार आहोत झणझणीत असं माशांचं कालवण. तर चला रेसिपीकडे वळूया. खाडीचे मासे होते तर त्यामध्ये मी मीठ, हळद, कोकमाचा रस घालून छान मिक्स केलं आहे आणि मॅरिनेशनसाठी ठेवून दिले. एक वाटण करायचं आहे, त्यासाठी आपल्याला ओलं खोबरं, त्यामध्ये कोथिंबीर, धणे जिरे घालायचे. तुम्ही कोकम किंवा चिंचसुद्धा घालू शकता वाटणामध्ये, पण मी आंबा घालणार आहे म्हणून मी स्किप केले, तुम्ही घालू शकता. एका पातेल्यामध्ये तेल, खूप असा लसूण, त्यानंतर आपण बनवलेली ग्रीन पेस्ट घालायची आणि मस्त मिक्स करून हळद आणि लाल तिखट घालायचे. लाल तिखट थोडं जास्त घालायचं आहे, त्याने तर्री येते छान. मस्त मिक्स करून तेल सुटेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. पाणी घालायचं आहे आवश्यकतेनुसार आणि त्यानंतर, अ, पाणी बॉईल झालं की मस्त यामध्ये सगळे मासे सोडून टाकायचे आणि दहा मिनटं शिजवून घ्यायचं आहे. मस्त शिजले मासे की छान अशी तर्री येते वर. कोथिंबीर घालायची आहे वरून, आपले मासे रेडी होतात. तर नक्की करून पहा, हे झणझणीत माशांचं कालवण खूप छान लागतं. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.